नमस्कार मित्रांनो स्वामी समर्थ प्रकट दिन स्वामींना नवस करण्याची इच्छा आहे कसा करावा नेमके काय लक्षात ठेवावे जाणून घ्या नियम नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे तर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे स्वामी अद्भुत आहे स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत स्वामी अतर्क व अनुत्तम आहेत श्री स्वामी समर्थ कल्याणकारी दैवतांचे स्वामी आहेत स्वामी अतिंद्रिय स्मर्तुगामी म्हणजे स्मरण करतात हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे दत्तात्रेयांचे अवतार मानले गेलेले स्वामी अनेक मार्गांनी भक्तांच्या हकीला धावून जातात समस्या अडचणी असल्या प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारावी तर दिलासा मिळतो अशी भाविकांची श्रद्धा आहे समस्या संपत नाहीत अडचणी थांबत नाहीत संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही कठोर मेहनत ना आणि परिश्रम घेऊनही काहीच होत नाही अशी जेव्हा भावावस्था होते तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस बोलण्याची इच्छा मनात प्रबळ होते तुम्हीही स्वामी समर्थ महाराजांना नवस करण्याच्या विचारात आहात का नेमके आणि कसे करावे हे जाणून घ्या आयुष्यातील बहुतांश क्षेत्रात यश मिळावे प्रगती व्हावी मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या सुख असावे कल्याण व्हावे कुटुंब मुलांची प्रगती व्हावी यासाठी माणूस आयुष्यभर झटत असतो प्रयत्न करत असतो मेहनत घेत असतो परंतु अनेकदा समस्या अडचणी संकटे एकामागून एक येतच राहतात प्रारब्धातील भोगाच्या चक्रातून मार्गक्रमण करताना जीव मेटाकेटीला येतो प्रयत्नांची पराकाष्ठा केली तरी अडचणी थांबत नाहीत प्रयत्न निष्फळ ठरून पत्रे काहीच पडत नाही तेव्हा आराध्य दे देवतेला शरण जाऊन अनेकदा नवसी बोलले जातात स्वामी समर्थ महाराज मनातील इच्छा लगेच पूर्ण करतात भक्तांच्या हाकेला धावून जातात अडचणीतून सोडवतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनांची प्रचिती देतात स्वामी अशक्यही शक्य करून दाखवतात अशी अनेकांची श्रद्धा आहे शेकडो भाविक तसे अनुभवही कथन करतात श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा करावा अगदी घरच्या घरी स्वामींना नवस केला जाऊ शकतो यासाठी मोठी पूजा होम हवन करण्याची गरज नाही असे म्हटले जाते स्वामींना साधेपणा प्रिय आहे एक तर सकाळी आंघोळ नित्य कर्मकर शिचिवूर्त होऊन किंवा बाकी दिवसभरात स्वच्छ हातपाय धुवावेत आणि घरात स्वामींसमोर बसावे घरातील स्वामींची मूर्ती किंवा तस्बिरीसमोर दिवा अगरबत्ती लावा स्वामींची मनापासून प्रार्थना करा स्वामींसमोर हात जोडून तुमचे जे काही मागणे आहे हे मागा संकटे समस्यांची गाराणी मांडा स्वामींकडे साखळी घाला नवस बोलायचे तो बोलून घ्यावा स्वामींच्या मठात जाऊन नवस बोलू शकता किंवा घरीच नवस बोलू शकता स्वामींच्या मठात घरच्या घरी किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन नवस केला जाऊ शकतो नारळ हातात घेऊन स्वामींना तुमची इच्छा सांगा तुम्ही काय सेवा करणार याचा उल्लेख करा नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार याचा उल्लेख करा नवस पूर्ण झाल्यावर नारळ नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्याच्या प्रवाहात विसर्जित करावा यासह स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी समर्थ महाराजा हा नवस आहे तो शक्य तितक्या लवकर पूर्ण व्हावा स्वामींसमोर नतमस्तक व्हा तसे जे शक्य आहे ते यथाशक्ती करणार पूर्ण प्रयत्न केला जाईल असा आश्वासित शब्द द्या स्वामींकडे मागितलेली गोष्ट पूर्ण झाली तर नवस फेडण्यासाठी शक्य असेल तर अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे एकदा स्वामींना नवस केल्यावर कोणत्या गोष्टींचे भान आवर्जून ठेवावे सर्वात महत्वाचे म्हणजे एकदा स्वामींना नवस बोलला आणि तो पूर्ण झाला तर जे काही वचन दिलेले आहे ते पूर्ण करायला अजिबात विसरू नका स्वामींना केलेला नवस फेडण्याचा विलंब करू नका अन्यथा अडचणी समस्यांना सामोरे जावे लागू शकते स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकवू नका नवस पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे आवश्यक आहे केवळ औपचारिकता म्हणून नवस बोलणे योग्य नाही अंतर मनातून भक्ती आणि श्रद्धा असणे आवश्यक आहे तुमचे प्रयत्न स्वामी बळ गुरुकृपेसाठी काय करावे स्वामींना सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे सेवा स्वामी सेवा सुरू ठेवा नामस्मरण कायम ठेवा स्वामी चरित्र सारामो सारामृत सारा गुरु लिलामृत गुरुचरित्र स्वामींचा तारक मंत्र यांचे पठन करावे नवसपूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकतो हे अनेक घटकांवर अवलंबून आहे असे म्हटले जाते तुम्ही काय नवस बोलला आहात किती निष्ठेने आणि श्रद्धेने नवस बोलला आहे स्वामींवर किती विश्वास ठेवता स्वकर्मातून स्वामींना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करता का इतर लोकांना मदत करता का सदाचारी आहात का काही वेळा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी नियतीचा योग्य वेळ येणे आवश्यक असते केवळ नवस बोलून भागणार नाही प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी तुमच्या प्रयत्नांना कृतींना स्वामी बळगुरु कृपेची साथ लाभू शकते स्वामींची कृपा कायम राहावी यासाठी या गोष्टी करा स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही गमावू नका वामींवर विश्वास ठेवा आणि सतत नामस्मरण करत राहा इच्छा लवकर पूर् पूर्ण झाली नाही तरी निराश होऊ नका इच्छा नक्कीच पूर्ण होईल याची खात्री ठेवा आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपा दृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ